अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, स्वर्गातून कोणीतरी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला तुमच्या सभोवताली भयानक लोकांपासून सावध करू इच्छित आहे. जर तुम्ही त्यांचे ऐकू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. कारण जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरला तर त्या लोकांपासून तुम्हाला कधीपर्यंत आणि कोण सुटका देणार हे तुमच्या काही लक्षात येईल. हे काय तुम्हाला संकेत प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव म्हणतात, मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालण्यासाठी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो ते तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी मृतांना पुन्हा जिवंत केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करू शकतील. तुम्ही जर तयार असाल तर तुमच्या आयुष्यात देखील काही काळात तुम्ही चमत्कार प्राप्त करू शकता, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. मी तुमच्यासाठी ते नुकसानकारक लोक आणि तुम्हाला त्रास देणारे तुमच्याजवळून दूर करू इच्छितो. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्या सभोवताली हजर आहे. जर तुम्ही देवांना प्रत्यक्षरित्या पाहू शकत नसाल तर काही संकेत तुम्हाला मिळतील, त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करावे असे स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. जेव्हा तुझ्यावर माझा आशीर्वाद येईल तेव्हा ते तुला नक्कीच प्राप्त होईल. विश्वासाने पुढे जा आणि आपले कर्म पूर्ण करा. जेव्हा तुम्ही कर्म पूर्ण कराल तेव्हा अलगदपणे मी तुमच्या हातावर तुमचे स्वप्न ठेवील. होय बाळा, कारण ते सत्यात उतरवण्यात येईल. तुझा विश्वास माझ्यावर अतूट असू दे. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुमचा स्वतःवरही विश्वास असला पाहिजे की एक दिवस तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल. तुम्ही सोबत असताना तुम्हाला विश्रांती देण्यासाठी तुमचा देव तुमच्यासाठी नियोजन करत आहे. तुम्हाला ती विश्रांती नक्कीच मिळेल. त्यासाठी तुम्ही खूप काही प्रार्थना देखील माझ्याकडे केली आहे. ज्यांना त्या वेदना होत आहेत, त्यांना ते दुःख आहे, त्यांना ते क्लेश आहेत, ज्यामुळे त्यांचा निद्राभंग वेळोवेळी होत आहे.
त्यांना खूप काही असे त्रास होतात आणि वारंवार त्यांची निद्रा तुटते. त्यासाठी मी त्यांना आज आशीर्वाद प्रदान करायला आलो आहे की आज त्यांना कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्यांना आज निद्राभंग होणार नाही. ते सुखाची निद्रा घेतील. माझा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही जी काही चिंता करत आहात ती माझ्या चरणावर सोपवून द्या. तुम्ही जेव्हा निश्चिंत व्हाल तेव्हा मी तुम्हाला माझे प्रेम आणि खुशी देऊ इच्छितो, ज्यावर तुम्ही शांततेने निद्रा घ्याल. बाळा, तुमच्यातून ती काळजी नष्ट करण्यासाठी माझा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. तू मला स्वामी म्हणून पूज्य मानतोस, माझी सेवा करतोस, माझे अखंड नामस्मरण तू करतोस, ते देखील मी ऐकत आहे. तुझ्याजवळ माझे आशीर्वाद येत आहेत. बाळा, आज जेव्हा तू निद्रा घेशील तेव्हा मी माझ्या हाताने तुला माया करेल आणि तू ती गाढ विश्रांती घेशील आणि तू ती गाढ विश्रांती घेशील आणि तुझे दुःख तू विसरशील. काळजी संपेल. तुला असलेली ती सर्व काही काळजी विसरून शांततेने निद्रा घेशील. बाळा, प्रत्येक दिवशी तू तुझे कष्ट करताना मी पाहत आहे. तू तुझ्या जीवनासाठी किती धडपड करत आहेस, त्या कार्यासाठी काय परिश्रम घेत आहेस, ते सर्व काही मी पाहत आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आहे. देव तुम्हाला आज सांगू इच्छितात की जेव्हा तुम्ही निद्रा घ्याल तेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद देतील. देव तुम्हाला ती शांततेची निद्रा प्रदान करण्यासाठी तुमच्या जवळ येतील. देवाकडून तुम्हाला शांतीची निद्रा प्राप्त करून घेण्यासाठी 7777 टाईप करा आणि देव तुमच्यावर मायेचा आणि प्रेमाचा हात फिरवतील. तुमची निद्रा संपूर्ण होईल. जेव्हा तुम्ही देवाच्या मायेने आनंदाने परिपूर्ण भराल तेव्हा तुमची निद्रा देखील संपूर्ण होईल आणि तुम्हाला त्यात स्वप्न देखील येतील. ते स्वप्न दिव्य असतील. त्यात तुम्ही देवाचे दर्शन घ्या. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही त्या स्वप्नात देवांना तुमचे प्रश्न विचारा. देव तुम्हाला दुसऱ्या दिवशी ताजेतवाने जागे करतील.
कारण देवाची आज्ञा आहे की तू जेव्हा निद्रा घेशील तेव्हा माझे नामस्मरण करून निद्राधीन होशील. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करू इच्छितो. तुला माझी माया प्राप्त होईल, तुला माझे प्रेम प्राप्त होईल. देव तुम्हाला या दिव्य संदेशातून काही संदेश देतात. बाळा, तू मागील काळात ज्या गोष्टी करायचा त्यात तुझे मन देखील रमायचे, त्या तू आता पुन्हा सुरू कर, कारण त्यात तुझे मन रमायचे, तुझ्या जीवनात तो उत्साह निर्माण व्हायचा. त्याचप्रमाणे तू आजही ते कार्य सुरू ठेव, कारण त्यामुळे तुझ्या मनाला तो आनंद प्राप्त होतो आणि मी तुला तो आनंद देऊ इच्छितो. देव म्हणतात, या संदेशावर विश्वास ठेव, कारण या संदेशाची योजना तुझ्यासाठीच केली आहे. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्याकडे काही मागत आहात तेव्हा मीही तुला ते देण्यासाठी तेथे उपस्थित आहे. स्वामींचा हा दैवी चमत्कारिक आशीर्वाद आणि हा दैवी संदेश ते शेवटपर्यंत ऐकू शकतील ज्यांची निवड स्वामी स्वतः करत आहेत. आताही बाळा, तू जरा परमपवित्र दैवी संदेश ऐकत आहेस तर ते माझ्या आज्ञेमुळे. बाळा, तुझ्या जीवनातील ते क्लेश संपण्याची वेळ लवकरच येत आहे. तुमचे जीवन समृद्धी, आर्थिक प्रगतीने परिपूर्ण केले जात आहे. तुम्ही लवकरच अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुम्हाला सुख, प्रगती आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही त्या आनंदासाठी सज्ज असाल तर नक्कीच माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. कुठलीही चिंता न करता ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. तुमच्या आवडत्या आणि प्रियजनांना हा संदेश शेअर करा. तुम्ही पुण्यवंत व्हाल. जर तुम्हाला हे संदेश आवडत असतील आणि तुमचा विश्वास बसत असेल तर तुम्ही याला मान्य करत असाल तर होय, मान्य करतो अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत शक्ती आहे. हा मंत्र अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने जपा. त्याचे अनुभव तुम्हाला नक्कीच होतील आणि स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या दिशा देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.